नमस्कार माझ्या गोड मैत्रिणींनो, कशा आहात आपण सगळ्याजणी? I hope की आपण सगळ्याजणी स्वस्थ मस्त आणि आनंदी असालच. तर माझ्या मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला माझं संध्याकाळचं रुटीन जे आहे ते शेअर करत आहे. बऱ्याच जणींची रिक्वेस्ट होती की तुझं संध्याकाळचं रुटीनसुद्धा आम्हाला बघायला आवडेल. तर आज संध्याकाळचं एक छोटंसं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडेल. तर आता वाजले आहेत चार आणि चार वाजली की चहाची वेळ तर होतेच, पण त्याचबरोबर छोटीशी भूकसुद्धा आपल्याला प्रत्येकाला लागतेच आणि लहान बाळ आहे त्यालासुद्धा या वेळेला काही ना काहीतरी खायला मी देतच असते. तर आज मी इथे बनवत आहे शेवया. तर ह्या खूप अगदी पारंपरिक अशा शेवया ज जसं गावाला खातात ना पावसाच्या दिवसामध्ये, तशा मी बनवत आहे. तर या शेवया मला माझ्या आईने दिलेल्या आहेत, बरेच दिवस झालं. म्हटलं आता आज चांगला मुहूर्त आहे, मुहूर्त म्हणण्यापेक्षा छान असा म्हणजे वातावरण झालेलं आहे सुंदर थंड आणि पाऊससुद्धा आहे बाहेर. तर म्हटलं आज छान अशा शेवया करूया. अगदी पारंपरिक पद्धतीने आई आम्हाला करून द्यायची पावसाळ्याच्या दिवसात, तर तेच दिवस मला आज आठवले. तर अगदी साधी सिंपल रेसिपी आहे. शेवया ज्या आहेत त्या मंद आचेवर अगदी भाजून घ्यायच्या आहेत खरपूस. त्यानंतर तेल घेऊन त्याच्यामध्ये जिऱ्याची फोडणी घालायची आहे आणि एक ते दीड ग्लास मी पाणी ॲड केलं आणि ते पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर त्यात थोडंसं मीठसुद्धा ॲड करायचं आहे आणि त्यानंतर आपण भाजलेल्या शेवया त्यात ॲड करून पाच ते सहा मिनटं ते मीडियम फ्लेमवर शिजवून घ्यायचं आहे आणि असं घट्ट झालं ना पाणी सगळं आटल्यानंतर ते आपण खायला घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये छान दूध, तूपसुद्धा तुम्ही ॲड करू शकता, साखर, मस्त लागतात या शेवया, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर संध्याकाळचं चहा नाश्ता सगळं काही झालं. घरातले जे आहेत ते आपापल्या कामाला बिझी झाले कामामध्ये. त्यानंतर प्रशिक जो आहे तो इकडे हॉलमध्ये मस्ती त्याची करणं चालूच असतं. तर आधी सगळं काही आवरलं मी हॉलमधलं, त्याचे खेळणी सगळीकडे पडलेले असतात आणि लहान मुले म्हटल्यावर हे सगळं असणारच. तर ते आधी सगळं उचलून घेतलं आणि आता मी झाडलोट करून घेत आहे. तर आमच्या आई आणि दादा जे आहेत ते डॉक्टरकडे गेलेले आहेत. तर तर ते येईपर्यंत प्रशिक जो आहे तो माझ्यासोबत आहे, नाहीतर तो नेहमी हॉलमध्ये बसलेला असतो टी व्ही वगैरे बघत किंवा स्टडी करत, जेव्हा मी काही बिझी असेल स्वयंपाक वगैरे करताना. पण हे नेहमी त्याच्या मूडवरती डिपेंड असतं. घरामध्ये जरी कोणी असेल नसेल ना तरीसुद्धा त्याचा मूड असेल ना की माझ्यासोबत राहायचं तर तो माझ्यासोबतच राहणार. मी कितीही बिझी असू दे, स्वयंपाक करू दे, तरीसुद्धा तो तिथे उभा राहून अगदी बघत राहणार, असं त्याची सवय झालेली आहे. तर आता बेडरूममध्येच आज त्याने खूप दंगामस्ती केली होती, त्यामुळे संध्याकाळच्या वेळेला पुन्हा एकदा बेडरूम जे आहे ते आवरून घेतलं. आणि तुम्ही इकडे बघू शकता अगदी मागे पुढे त्याचं करणं चालू होतं. तर छान झाडलोट वगैरे करून झाली आणि आता संध्याकाळ झाली आहे, साडेसहा वाजलेले आहे, त्या दिवे लागण्याची वेळ झालेली आहे. तर इकडे आधी आम्ही दिवाबत्ती करून घेतो आणि प्रशिकलासुद्धा दिवाबत्ती करताना मला मदत करण्याची नेहमीच इच्छा असते. तर तो दररोज तुम्ही बघितलं असेलच अनेक व्हिडिओमध्ये, तो दररोज मला दिवे लागण्याला अशा पद्धतीने मदत करतच असतो. दिवा लावणं, अगरबत्ती लावणं, पण त्याची मस्तीसुद्धा चालू असते. आणि त्याला लहानपणी एकदा चटका लागला होता, तो त्याच्या लक्षात आहे, त्यामुळे तो स्वतःची काळजी घेऊनच या सगळ्या गोष्टी करत असतो. तर संध्याकाळची दिवाबत्ती झाली आणि याच वेळेला मी आता त्याला अभ्यासाला बसवण्याची सवय सुरू केलेली आहे. म्हणजे दिवे वगैरे लावल्यानंतर मी दररोज त्याला अभ्यास करायला सांगत असते आणि तोसुद्धा न चुकता अगदी बॅग घेतो आणि सांगत असतो की आई चल स्टडी करूया. तर खरंच छान वाटतं. आणि असं म्हणतात की संध्याकाळच्या वेळेला जर आपण दिवे लागलीनंतर मुलांना जर अभ्यासाला बसवलं ना तर त्यांची स्मरणशक्ती वाढते, कारण की संध्याकाळचं वातावरण अगदी छान असतं, पॉझिटिव्ह असतं, लक्ष्मी येण्याची वेळ असते असं सुद्धा म्हटलं जातं आणि त्यामुळे वातावरणसुद्धा घरामध्ये प्रसन्न असतं. तर त्यामुळे असं सांगितलं जातं की यावेळेस जर मुलांनी अभ्यास केला तर तो मुलांच्या लक्षातसुद्धा राहतो आणि एक पॉझिटिव्ह इन्व्हायरमेंट पण त्यांच्या बॉडीमध्ये, माइंडमध्ये निर्माण होतं. त्यामुळे यावेळेतच अभ्यास घेणं मी प्रेफर करते आता सध्या. आणि आम्ही भावंडंसुद्धा जेव्हा लहान होतो तेव्हा आमची साडेपाचला काहीतरी शाळा सुटायची, साडेबारा ते साडेपाच अशी आमची स्कूल असायची आणि पावणे सहा सहापर्यंत आम्ही घरीसुद्धा यायचो. आणि घरी आल्यानंतर आई आम्हाला हातपाय धुवून नाश्ता वगैरे द्यायची काहीतरी करायला आणि त्यानंतर आम्हीसुद्धा साडेसहा सात वाजता अभ्यासाला बसायचो. म्हणजे ती एक आठवण मला आहे की आमची आईसुद्धा आम्हाला संध्याकाळीच अभ्यासाला बसवायची. त्यामुळे एक गोष्ट तिथेसुद्धा मला रिलेट करावीशी वाटली की आपणसुद्धा या सगळ्या गोष्टी आहेत ना आपल्या आईवडिलांकडनं शिकत आलेलो आहोत आणि तेच म्हणजे त्यावेळेस जर त्यांना माहिती नसेल की ह्याचं महत्त्व काय आहे, संध्याकाळी अभ्यास का करायला लावतात दिवे लागण्याच्या वेळेला, पण तरीसुद्धा ते आम्हाला त्यावेळी बसवायचे आणि त्याचं महत्त्व आता मला कळत आहे आणि त्यानुसार मीसुद्धा सगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करत असते. तर छान अर्धा तास मी त्याची स्टडी घेतली. त्यानंतर त्याचे काका आणि आजीसुद्धा आले होते, तर तेवढ्यात तो हॉलमध्ये बसला होता त्यांच्यासोबत. तर मी किचनमध्ये आली, आता मला मी कुकर लावून घेत आहे. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की एक लिंबाची फोड कुकरमध्ये नेहमी टाकत जा, जेणेकरून आपला कुकर अजिबात काळा होत नाही आणि जास्त आपल्याला घासावंसुद्धा लागत नाही. तर वरण भाताचं कुकर मी इकडे लावलेलं आहे. तर आज आहे भाकरी बनवण्याचा बेत. तर ज्वारीच्या भाकरी मी आज करणार आहे, त्याचबरोबर आज भरली वांगीसुद्धा असणार आहेत, म्हणजेच वरण भात, ज्वारीच्या भाकरी, भरली वांगी आणि मिरचीचा ठेचा.
तर ठेचा तर भाकरीसोबत खूप कमाल लागतो, <laughs> तर ठेचासुद्धा असणार आहे. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की मला भाकरी करायला आवडतात, कारण की लहानपणापासूनच मी माहेरी माझ्या भाकरी खात आलेली आहे, बनवत आलेली आहे, त्यामुळे भाकरी अगदी पटापट मला जमतात. तर आता अगदी कमीच इकडे भाकरी करायच्या आहेत, वरण भातसुद्धा आहे, तर पटापट आधी इकडे मी कुकर होत आहे तोपर्यंत भाकरी करून घेते. आणि माझ्या मैत्रिणींनो, किचनमध्ये तुम्ही बाजूला तो कॉर्नर बघत आहात ना, जिकडे लाईटिंग आहे आणि कॉफीच्या ज्या काही बरण्या दिसत आहेत तुम्हाला, तर याचा व्हिडिओ मी रिसेंटलीच अपलोड केलेला आहे, मी कशा पद्धतीने ते बनवलेलं आहे. आणि अगदी इझी आहे. आपण जसं की इझिली कॉफीच्या बरण्या असतील किंवा इतर ज्या काही बरण्या असतील त्या आपण म्हणजे वापरून झाल्या किंवा त्यातलं काही सामान आहे ते संपलं की आपण फेकून देतो, पण ते त्यातलं सामान संपल्यानंतर त्या बरण्या फेकून न देता आपण अशा पद्धतीने सुद्धा त्याचा वापर करू शकतो. तुमच्यापैकी बऱ्याच जणी हे ऑलरेडी करतच असतील, I know, पण मी माझ्या परीने तुम्हाला तिकडे काही टिप्स आणि ट्रिक्ससुद्धा सांगितलेल्या आहेत आणि मी कशा पद्धतीने एक छोटंसं डेकोरेशनसुद्धा केलेलं आहे ते सुद्धा तुमच्यासोबत मी त्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. तर तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा जर बघितला नसेल तर. तर छान अशा माझ्या भाकरी करून झालेल्या आहेत आणि त्याच तव्यावरती मी छान असे खरपूस शेंगदाणेसुद्धा भाजून घेतले आणि आता मस्त मिरचीचा ठेचा करणार आहे, तर मिरच्यासुद्धा मी त्याच तव्यावर भाजून घेतल्या. तर इकडे छान असा स्वयंपाक आमचा झालेला आहे. आता मी पटकन डाळीला फोडणी घालणार आहे. वांग्याची भाजी तर ऑलरेडी झालेलीच आहे. तर असं संध्याकाळचं रुटीन असतं माझं <laughs> आणि रुटीन हे कसं डिपेंड असतं, नेहमीच सेम रुटीन असेल असंही नसतं मैत्रिणींनो. तर आता हे मी तुम्हाला चार ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंतचं रुटीन दाखवलेलं आहे. माझा स्वयंपाक वगैरे सगळा झालेला आहे. आता जे काही दोन तीन भांडी आहेत स्वयंपाक बनवलेली ती मी क्लीन करणार आहे, किचन ओटा क्लीन करणार आहे. आणि इकडे मध्ये मध्ये प्रशिक येऊन मला भेटतच होता, त्याच्या गप्पा गोष्टी करणं काही थांबतच नसतं. तर माझ्या मैत्रिणींनो, I hope की तुम्हाला हे माझं संध्याकाळचं रुटीन नक्कीच आवडलं असेल. आवडलं असेल तर प्लीज छान छान कमेंट्स करा, लाईक करा आणि तुमचं रुटीन कशा पद्धतीचं असतं ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया लवकरच. बाय.